The Daily Update News.
खासदार क्रीडा महोत्सव नागपूर दोन हजार पंचवीस अॅथलेटिक्समध्ये यवतमाळच्या मोहम्मद गाझी व मदिहा फातेमा यांनी मिळवले द्वितीय पारितोषिक. यवतमाळ येथील राहणाऱ्या मोहम्मद वसीम यांचा मुलगा नामे मोहम्मद गाझी व मुलगी म मदिहा फातेमा हे यवतमाळ येथील एकलव्य अॅथलेटिक्स क्लब यवतमाळतर्फे कोच कमलसिंग बघेल यांच्या मार्गदर्शनात प्रशिक्षण घेत होते व दोघा भावा बहिणींची योग्यता पाहता त्यांना नागपूर येथे झालेल्या खासदार क्रीडा महोत्सव नागपूर दोन हजार पंचवीस अॅथलेटिक्समध्ये पाठवले व कोच कमलसिंग बघेल यांच्या प्रयत्नाला व विश्वासाला खरे ठरवीत स्वर्गीय रामाजी चन्नावार विद्यालय यवतमाळ येथे शिकत असलेला मोहम्मद गाझी व जाजू इंटरनॅशनल स्कूल यवतमाळ येथे शिकत असलेली महिदा मदिहा फातेमा यांनी घवघवीत यश संपादन करून आपले व आपल्या परिवाराचे व कोच कमलसिंग बघेल यांचे नाव लौकिक केले आहे. तसेच ते आपल्या यशाचे श्रेय वडील मोहम्मद वसीम, आई नुजहत परवीन तसेच कोच कमलसिंग बघेल व स्पर्धेच्या तयारीकरिता शाळेने विद्यार्थ्यांना दिलेल्या वेळेकरिता शाळेला सुद्धा देत आहे. संपादक सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.